मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 18 डिसेंबरच्या भागामध्ये रागारागात शलाका आतमध्ये येते आणि म्हणते, आई अगं ते का सगळं बोलणं ऐकून घेतलंस तू? इतकं सगळं ती आकांक्षा बोलत होती आणि तू शांत बसलीस. यावर ती वृंदा म्हणते, शांत बसण्याशिवाय माझ्याकडे कोणता पर्याय नव्हता, कारण सुधा तिला बोलत होती ना, माझा मेन मोटिव्ह तर पूर्ण होतोय ना. सुधाचा एक मुलगा तिच्यापासून लांब झालाय. आता जर आकांक्षा अजून काही बोलली किंवा तिने अजून काही केलं तर ती सुद्धा आता सुधापासून लांब होईल. आणि कळतंय का, ती दोघंजणं लांब झाल्यावरती या घरावरती सत्ता कुणाची असणार आहे? आपलीच ना. म्हणजे त्यावरती शलाका म्हणते, अच्छा म्हणजे डिवाइड अँड रूल, इंग्रजांचा आपण आता फंडा आजमावायचा का? यावरती वृंदा म्हणते, नाही ग, हे इंग्रजी शब्द ऐकायला काही बरे नाही वाटत आहेत. आज फोडा आणि राज्य करा हा फंडा वापरायचा. असं म्हणत आता मात्र इकडे सुधाला विरुद्ध वृंदाचं प्लॅनिंग चालू असतं. मालती सांगत असते, आनंदी मला हे काही बरं नाही वाटत आहे गं, म्हणजे इकडे तुम्ही आलात, जेवणाचं काय करू, पटकन कांदा भजी करू का? आनंदी म्हणते चालेल. आणि आनंदी कांदे कापायला घेते, तेवढ्यात तिथे सार्थक येतो आणि मी तुम्हाला कांदे कापून देतो असं म्हणत कांदे कापण्यासाठी पुढे पुढे येतो. त्यावरती आनंदी म्हणते, सर तुम्हाला सवय नाही आहे, मी कापते. यावरती सार्थक म्हणतो, अजून एक सुरी द्या, आम्ही दोघे मिळून कांदे कापतो. असं म्हणत दोघे मिळून आता कांदे कापण्यासाठी सुरुवात करतात. तोपर्यंत इकडे आता सार्थकच्या डोळ्यातून पाणी येत असतं. आनंदी सार्थकच्या डोळ्यातलं पाणी जाण्यासाठी त्याला सांगते, एक मिनिट, तुम्ही एक काम करा बरं, हे बघा कांद्याची साल आहे ना डोक्यावरती ठेवा, मग तुमच्या डोळ्यात पाणी येणार नाही. मग सार्थकसुद्धा तेच करतो, कांद्याची साल आनंदीच्या डोक्यावरती ठेवतो आणि म्हणतो, तुम्हीसुद्धा ही कांद्याची साल डोक्यावर ठेवा, म्हणजे तुमच्या पण डोक्यात पाणी येणार नाही. आणि तुम्ही आहे ना ते कार्टून कॅरेक्टर आहे ना मंकी, त्यासारख्या दिसताय बरं. असं म्हणत सार्थक आता आनंदीसोबत चेष्टा मस्करी करत असतो. अण्णा आणि मालती हे सगळं बघतात. अण्णा म्हणतात, काय आहे हे, तू कामाला लावलंस? मालती म्हणते, नाही हो, मी कशाला कामाला लावेन, ते काही ऐकतायत होय माझं, कांदा भजीसाठी कांदा कापतो असं म्हणत ते आता कांदा कापायला गेलेत. असं म्हणत इकडे आता मालती आणि अण्णा हे पाहत असतात आणि अण्णांना आपली मुलगी सुखात आहे याची पूर्णपणे आता खात्री पटलेली असते. अण्णा आता देवासमोर नमस्कार करतात आणि म्हणतात, खरंच म्हणजे सार्थक सरांसारखा जावई मिळाला ना, धन्य झालो मी, खरंच मी धन्य झालो, माझं भाग्य थोर, माझ्या मुलीचं भाग्य थोर, म्हणून माझ्या मुलीला असा जावई मिळालेला आहे. आणि अण्णा खूप खुश होतात. अण्णा देवी आईची प्रार्थना करतात. इकडे दोघांचा मस्तपैकी कांदा कापत रोमांस चाललेला असतो. आणि इकडे आता सार्थकचे बाबा विचारत असतात सुधाला, सार्थक कुठे आहे, आनंदी कुठे आहे? यावरती आता सुधा चिडतच म्हणते, तो गेलाय आनंदीच्या माहेरी. यावरती आता बाबा म्हणतात, मग बरं आहे की आपण नाही का जायचो तुझ्या घरी?
सुधा म्हणते, माझ्या घरी माझा मानपान व्हायचा, तिकडे काय आहे? तितक्यात तिथे वृंदा येते आणि म्हणते, तुला माहिती आहे का सुधा, अगं तुझ्या लक्षात पण काही गोष्टी येत नाहीत, तू साधेपणावरती एकदम जातेस. अगं तो केदार आहे ना, तो दारू पितो आणि त्याचा आपल्या सार्थकवरती राग आहे. दारूच्या नशेमध्ये माणसं काहीही करतात, तुला कळत नाही आहे. अगं जर का त्याने आपल्या सार्थकवरती हल्ला केला, त्याला मारण्याचा प्रयत्न केला तर काय करशील तू? यावरती आता मात्र इकडे सुधा चांगलीच हादरते. सुधा घाबरते आणि ती आता एकदम मनाला धसका लावून घेते की खरंच केदारने दारू पिऊन काही माझ्या सार्थकला केलं तर? वृंदा म्हणते, त्याच्यात तथ्य आहे, ते काही नाही, इतक्या त्या ह्याच्यामध्ये सार्थक माझा करत तरी काय असेल, असा विचार करत आता मात्र इकडे सुधा हादरलेली असते. तोपर्यंत सार्थक आणि आनंदी गप्पा मारत बसलेले असताना आनंदी सांगत असते, सर एक काम करूया का, आपण ना आता इथेच राहूया का? कसं वाटतं इथे तुम्हाला? खूप कम्फर्टेबल वाटतंय ना? म्हणजे आपण इथे बसायचं आणि नंतर तुमच्या घरीसुद्धा तुमच्या आई त्रास देतातच की, त्यामुळे आपण आता तिकडे नकोच जाऊया, आपण इथेच थांबूया बरं. सार्थक म्हणतो, काय बोलताय तुम्ही? तितक्यात तिथे केदार येतो आणि म्हणतो, इथे राहणार तू? इथे राहणार म्हणजे तुझे दोन्ही नवरे नालायकच निघाले. पहिल्या नवऱ्याने तुला इकडे आणून सोडलं, दुसरा नवरा पण होताच तिकडे येऊन राहिला. यावर ती आनंदी म्हणते, दादा खबरदार, जितकं हे घर तुझं आहे तितकंच हे घर माझं सुद्धा आहे, माझ्या नवऱ्याला काही बोलायची हिंमत करू नको. केदार म्हणतो, मी बोलणार म्हणजे बोलणारच, असं म्हणत केदार चिडलेला असतो. तो आता आनंदीला अदवा तदवा बोलायला लागतो. त्यावरती सार्थक केदारला थांबवण्याचा प्रयत्न करतो. आता मात्र केदार म्हणतो, सांगितलं ना तुझा इथे काही संबंध नाही, तू इथे मध्ये पडू नकोस, लक्षात घे, आमच्या भांडणामध्ये पडण्याचा तुला काही अधिकार नाही, उपरा आहेस, उपऱ्यासारखाच राहा. आनंदी म्हणते, दादा जावई येतो या घरचा. याच्यावर आणि ही सगळी भांडणं चालू असताना दोघांच्यामध्ये हमरातुमरीवर येतात, दोघं एकमेकाला काही काही बोलायला लागतात. सार्थकला आता काही बोलल्यावरती आनंदीमध्ये येते आणि खबरदार जर माझ्या नवऱ्याला काही बोललास तर, असं म्हणताच केदार आनंदीवरती धावून येतो. मग आनंदीला वाचवायला सार्थकमध्ये येतो, दोघांच्यामध्ये झटापटी होते. केदार त्याच्यावरती हल्ला करतो आणि आता सार्थकला मारण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं मात्र आता इकडे सुधाचं स्वप्न असतं. सुधा सार्थक सार्थक नाही, सार्थकला सोडा असं म्हणायला लागते. आता मात्र इकडे सुधाला खूपच चिंता वाटते, सार्थकचा खरंच ह्या माणसाने जीव घेतला तर काय करायचं, हे तिला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. या सगळ्यामध्ये आता तिच्या डोक्यामध्ये नको नको ते विचार चालू असतात, पण इकडे सार्थक मात्र मजेत असतो. सार्थकचं सगळं छानपैकी कांदा भजी करण्याचं काम चालू असतं आणि तोपर्यंत अण्णा, मालती, लीना, अहो तुम्ही काय करताय, असं करू नका, आम्ही मदत करतो असं म्हणत असताना मात्र सार्थक कोणालाही मदत करू देत नसतो. लीना म्हणते, मी करते ना. याच्यावरती सार्थक म्हणतो, तुम्हाला सगळ्यांना सांगितले ना इथून लांब जा, मी एकटाच करणार. पण आनंदी काही ऐकत नाही, बाजूचं सगळं आटपायला लागते, भाज्या चिरायला घेते. सार्थक म्हणतो, तुम्ही इथे काय करताय? आनंदी म्हणते, मी इथे तुम्हाला मदत करते आहे. पण सार्थक तिच्याकडे एक टक पाहतच राहतो. त्यावेळेला आनंदी म्हणते, सर काय पाहताय? सार्थक म्हणतो, काही नाही, मला कशी मदत करताय ते पाहतो. दोघंच जण किचनमध्ये असतात, छानपैकी रोमॅन्टिक वातावरण असतं आणि सार्थकच्या डोक्यामध्ये आता छानपैकी एक कल्पना येते.
सार्थक आता भजीने एक हार्ट शेपची भजी बनवतो आणि म्हणतो, आनंदी आनंदी इकडे बघायला या, हे काय बनलं बघा, असं म्हणत आनंदीला बोलवतो. आनंदी म्हणते, सर ही तर एक वेगळ्याच शेपची भजी बनली. यावरती सार्थक म्हणतो, बघा तरी. यावरती आनंदी म्हणते, कोणता शेप आहे हा? सार्थक म्हणतो, तुम्ही सांगा की. यावरती आनंदी म्हणते, सर हार्ट शेपची भजी बनली. सार्थक म्हणतो, तर तर. आनंदी म्हणते, सर तुम्ही मुद्दाम केलं ना हे सगळं? सार्थक म्हणतो, नाही आहे मुद्दाम नाही, म्हणजे मी तुमच्याकडे बघत होतो, भजी बनवत होतो. कसं असतं ना, आपण जे मनात ठेवून काम करतो ना तेच काम होतं. तुमच्याकडे बघताना अजून दुसरी आता कसली भजी बनणार होती, असं म्हणत सार्थक आता आनंदीला प्रेमानेच आता आपल्या जवळ करण्याचा किंवा प्रेमाने रोमॅन्टिक बोलण्याचा प्रयत्न करत असतो. दोघंजणं छान तयार होत असतात. त्यावेळेला सार्थक म्हणत असतो की काय तुम्ही किती निर्दयी आहात, हे हार्ट असं तेलामध्ये तळलं जाते. बरं ते सगळं जाऊ दे, तुम्ही आता ही भजी टेस्ट करून सांगा बरं की भजी कशी बनले म्हणून. असं म्हणत आता सार्थक ती हार्ट शेपची भजी खाण्यासाठी आनंदीला देतो. आनंदी म्हणते, सर इतकी छान हार्ट शेपची भजी आहे ना की ही भजी खाण्याची माझं मन होत नाही आहे. म्हणजे कसं आहे ना, तुम्ही दुसरी एखादी भजी द्या, ही भजी तोडायला माझं मन तयार होत नाही. सार्थकला मोठा धक्काच बसतो, अरे बाप रे, माझ्या हार्टची तुम्हाला इतकी काळजी, असं म्हणत सार्थक आता आनंदीला दुसरीच भजी खायला देतो. आनंदी दुसरी भजी टेस्ट करते आणि म्हणते, खरंच खूप छान भजी झालेली आहे. सार्थक आता आनंदीसोबत छान रोमॅन्टिक क्षण घालवत असतो, दोघंजण एन्जॉय करत असतात. त्यावेळेला सार्थक म्हणतो, अहो तुमच्या गालाला काहीतरी लागलंय की. आनंदी म्हणते, काय, कुठे, असं म्हणत आनंदी इकडे तिकडे पाहत असते. त्यावेळेला सार्थक म्हणतो, हे बघा हे इकडे, असं म्हणत आपल्या हाताला असलेलं भज्यांचं पीठ तो आनंदीच्या तोंडाला लावतो. आनंदी म्हणते, सर अहो काय करताय? सार्थक म्हणतो, अहो याच्यामध्ये हळद आहे ना, म्हणून तो आपल्या पण हाताला लावून घेतो आणि म्हणतो, हळद कशी वाया घालवायची. दोघांच्या गालाला आता भजीची हळद लावून एक प्रकारे सार्थक छानपैकी रोमॅन्टिक वातावरणच तयार करतो. आणि हे कमी असतं की काय, तर दोघंजण रोमॅन्टिक होण्यासाठी तिसरी एक घटना घडते, ते म्हणजे तांदळाचा डबा वरून खाली पडतो, सगळ्यांच्या डोक्यावरती अक्षता पडतात आणि आता जवळजवळ हळद लग्न सगळेच विधी एकदाच होत असतात. सार्थक आनंदीच्या डोक्यामधून आता त्या अक्षता म्हणजेच तांदूळ काढत असताना इकडे सारखी सारखी सुद्धा कॉल करत असते, पण फोन सायलेंटवरती असतो. सार्थकला काही फोन उचलता येत नसतो. मग सुद्धा हायपर होते, का बरं हा माझा फोन उचलत नाहीये, नक्कीच काहीतरी त्या केदारने केलेलं दिसतंय, असं म्हणत सुद्धा आता धावत पळत तिकडे जायला निघते. सुधा तिकडे जायला निघते, रस्त्यामध्ये लक्ष नसतं. त्यावेळेला एक रिक्षा समोरून येत असते आणि सुधाचं बिलकुल लक्ष नसतं, पण त्याच वेळेला तिथे आता आदर्श येतो. आदर्श येतो आणि काकू काकू असं म्हणत तो तिला बाजूला करतो. इकडे सार्थक ज्या वेळेला मोबाईल बघतो, इतके मिस कॉल, काय घडलं असेल नक्की घरी, त्याला खूप मोठं टेन्शन येतं. आता खरंच सुधाला काही झालं असेल का आणि या सगळ्याचं ब्लेम आनंदीवरती येणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.